कसे थांबवा.
Breaking Vidarbha, अंदाज तोच, वृत्त नव्हे. आरोग्य विभागाचा उपक्रम. गुंजखेडा येथे सिकलसेल जनजागरण रॅली. सिकलसेल आजार रोखण्यासाठी सहकार्य करा, दिलीप उटाणे. प्राथमिक आरोग्य केंद्र लासलगाव अंतर्गत गुंजखेडा येथे बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी राजमाता जिजाऊ यांच्या जयंती दिनी ज्ञानभारती विद्यालय व आरोग्य वर्धिनी केंद्र गुंजखेडा यांच्या वतीने सिकलसेल जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी बोलताना आरोग्य सहाय्यक दिलीप उटाणे यांनी सिकलसेल आजार रोखण्यासाठी सहकार्य करा असे आवाहन केले. तसेच सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन पंधरा जानेवारी ते सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत विविध कार्यक्रम घेऊन सिकलसेल आजाराबाबत जनजागृती करण्यासाठी मोहीम राबवण्याची सूचना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी पराग सोमण, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर स्वप्नील बेले, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर नलिनी विखे, जिल्हा माता बाल संगोपन अधिकारी डॉक्टर मंगेश रेवतकर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मोनाली मामिलवार यांनी केले होते. त्यानुसार गुंजखेडा येथे रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. समारोप प्रसंगी बोलताना आरोग्य सहाय्यक दिलीप उटाणे यांनी सिकलसेल आजार हा अनुवंशिक असून त्यामध्ये लाल पेशी आपला गोल आकार बनवून कोयत्याच्या आकारांचा होतात. सिकलसेल असलेल्या रक्तपेशी रक्तवाहिन्यांमधून सहज वाहून जाऊ शकत नाहीत. त्या घट्ट आणि चिकट होतात, त्यांचा पुंजका होतो व रक्तपुरवठ्यामध्ये अडथळा निर्माण होतो. अवयवांना पुरेसा ऑक्सिजन न मिळाल्याने अवयव निकामी होतात, सांधे दुखतात, संसर्ग होतो. सिकलसेल आजाराचे दोन प्रकार एस एस पॅटर्न व ए एस पॅटर्न अशी आहेत. सिकलसेल आजारामध्ये आई आणि वडील दोघेही सिकलसेल रुग्ण किंवा वा- वाहक असल्यास त्यांच्या अपत्यांना हा आजार होऊ शकतो. त्यामुळे समाजातील सिकलसेल वाहक रुग्ण व्यक्ती शोधून काढणे व त्यांनी आपसात विवाह टाळावा यासाठी समुपदेशन करणे हे या कार्यक्रमाचे मुख्य उद्दिष्ट आहे, असे प्रतिपादन करीत सिकलसेल आजार समजून घेण्याची गरज असल्याचे मत दिलीप उटाणे यांनी व्यक्त केले आहे. सिकलसेल आजाराची लक्षणे: हातपायावर सूज येणे, रक्तवाहिन्यातील अडथळ्यामुळे त्रास होतो, हाडे व सांधे यावर सुजण येऊन अतिशय वेदना होतात, असह्य वेदना हे प्रमुख लक्षण आहेत. पेशीतील रक्तपुरवठा खंडित होऊन ऑक्सिजनचा पुरवठा कमी होतो व त्या अवयवात वेदना होतात. जंतू संसर्ग: पाच वर्षाखालील बालकात जंतू संसर्गाचे प्रमाण जास्त असते. पक्षघात होते. मेंदूतील रक्तवाहिन्यांमध्ये या पेशी अडकल्यास पक्षघात होतो. मानसिक त्रास: वारंवार तसे व वेदना शामक गोळ्यामुळे मानसिक त्रास वाढतो व मनाचे संतुलन बिघडते, अशी सविस्तर माहिती देण्यात आली. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आनंद झाडे, डॉक्टर आदिती लांबट, आरोग्य सहाय्यक श्याम जोशी, दिलीप उटाणे, स्वाती धोंगडे यांच्या मार्गदर्शनात विविध गावात जनजागृती केली जात आहे. गुंजखेडा येथे ज्ञानभारती विद्यालयातील विद्यार्थ्यांनी मुख्य रस्त्याने घोषणा देत रॅली काढून जनजागृती केले.
यावेळी सामाजिक कार्यकर्ता अशोक पवार, ज्ञानभारती विद्यालयाचे मुख्याध्यापक श्रीमती व्ही टी मडावी, अध्यापक आर जे डेठे, सतई सर, राजूरकर मॅडम, आशिष धोंगडे, येलमुले सर, आरोग्य सेविका माया पडबधान, तृप्ती दारुंडे, आरोग्य सेवक निहार इंगोले, आशा वर्कर विमल गायकवाड, शीला यसणकर, किरण वानखडे इत्यादींची उपस्थिती होती.
दिनांक बारा जानेवारी दोन हजार सव्वीस आपल्या गावामध्ये आपण ज्ञानभारती विद्यालय आणि आरोग्यवर्धिनी उपकेंद्र गुंजखेडा यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्याला या आजाराला जनजागृती करण्याच्या अनुषंगाने आपल्या गावामध्ये आपण सिकल सेल आजाराबद्दल जागृती करू शा करण्याच्या अनुषंगाने प्रभात फेरी काढली आणि लोकांपर्यंत हा निरोप पोहोचवला की हा सिकल सेल आजार नसून आपल्याला त्या आजारातून मुक्त होण्यासाठी जनजागृती कार्यक्रम महाराष्ट्र राज्य शासनाने ज्याप्रमाणे पंधरा जानेवारी ते सात फेब्रुवारी या कालावधीमध्ये नेमल्या गेलेला आहे, तर प्रत्येकाने आपली आरोग्य विभागामध्ये किंवा आरोग्य तपासणी केंद्रामध्ये जाऊन रक्त तपासणी केली पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही आज प्रभात फेरी काढली आणि विद्यार्थ्यांच्या माध्यमाने आणि आमच्या माध्यमाने जेवढी जनजागृती गावामध्ये करता येईल आणि या सिकल सेल महाराक्षसाला पळवून नेता येईल त्यासाठी आम्ही पुरेपूर प्रयत्न करू. धन्यवाद.